हॅलो नमस्कार. तर दुपारचा टाईम झालेला आहे, सव्वा तीन वाजलेले आहेत आणि आज जायचं आहे बाहेर आणि आजची तारीख आहे एक मे. तर एक मेच्या निमित्ताने कसं त्यांना पण सुट्टी असते मिस्टरांना, त्यामुळे मग आम्ही आज बाहेर पण जाणार होतो. मग त्यामुळे म्हणलं आता बाहेर जायच्या पहिला काहीतरी बनव म्हणलेले ते, म्हणून मी आज बनवत आहे मस्त असा मिल्कशेक. तर mango milk shek बनवते. तर मी पहिला सालटे काढले आणि सालटेला थोडंफार राहतं म्हणून ते मी थोडं टेस्ट करत होती, म्हणजे खाऊन घेत होती. आणि ती पहिल्यापासूनच सवय बघा. <laughs> आणि मग तेच आता ते काढून घेतलं. त्यानंतर ना त्याची जी कोळी असते ना, ती कोळी खाण्यामध्ये पण एक वेगळीच मजा असते बघा. लहानपणी ती कोळी खाण्यासाठी भांडण राहायची बघा घरात, कारण की मम्मी वगैरे आमरस वगैरे करायची ना, त्यावेळेस ते कोळी मागून मागून खायचो आम्ही. तर त्यानंतर ना चला आता मी मिल्कशेकमध्ये मस्त अशी साखर टाकतीये. साखर टाकून मस्त त्याला ग्राइंड करून घेतलं. त्यानंतर आपलं कच्चं दूध टाकायचं त्यामध्ये. तर कच्चं दूध टाकल्याने ना मस्त लागतं बघा. आणि आता त्याला मी थोडं पाणी वगैरे टाकून पण मस्त असं ग्राइंड करून घेत आहे. सर्व मिक्स करून झाल्यानंतर ना आता त्याला एकदा परत एकदा छान असं मिक्स करून घेत आहे. तर मी आता थोडेसे सब्जा बीज पण भिजवून ठेवलेले आणि त्याचबरोबर बर्फाचे क्यूब्स पण टाकले त्यात आणि सर्व व्यवस्थित असं मिक्स केलं. आणि बघा मस्त पोरांनी पण खूप भारी एन्जॉय केला आणि खूप मस्त झालेलं बघा, एकदम सिम्पल. आणि मी पण आता थोडासा अर्धा कपच घेतलेला, कारण की त्यात मँगोमध्ये भरपूर असा फॅट असतो बघा, त्यामुळे मी थोडंसंच घेतलेलं आहे. चला आता मी पण ते पिऊन घेते आणि त्यानंतर ना आता तयार होऊन जायचे बाहेर. तर मस्त झालं होतं मँगो शेक. आणि त्यानंतर ना बघा थोडीशी स्टाईल मारून मी कपडे चेंज करायचं, ते ट्रेंड आहे ना तसं काहीतरी फॉलो करायचा प्रयत्न केला, पण तो काही झाला नाही. त्यानंतर थोडासा मेकअप केला आणि बाहेर निघताना पाणी घेऊन जाणं तर खूप गरजेचं आहे. आणि आता आम्ही जात आहे गार्डनला. तर हे मी डीमार्टवरून येताना हे सँडल घेऊन आलेली बघा. तर आता तेच म्हणलं चला आता त्याला आपण मुहूर्त लावून द्यावा, खूप दिवस झाले घालत नव्हती मी. तर आता ते घालून झाल्यानंतर ना निघालो आता आम्ही बाहेर. आणि ऊन इतकं होतं ना, जबर ऊन होतं. आणि आम्ही निघालेलो चार वाजताच, कारण की ह्यांना झालती खूप घाई लवकर निघायचं, कारण की पोरांना पण खेळायला भरपूर वेळ असा भेटेल म्हणून. पण ऊन इतकं आहे ना, खूपच जास्त ऊन होतं बघा. पण थोडेसेच लोक होते, नंतर ना भरपूर अशी गर्दी झाली पाच साडेपाचला. तर गार्डन बघू शकता खूप मोठं आहे आणि खूप मस्त आहे. तर चला आता तुम्हाला मी दाखवते पुढं पण खूप छान आहे. इथं फोटोशूट करतात, रील वगैरे पण करतात भरपूर जण आणि खूप मस्त आहे बघा. तर बघू शकता हे पूर्ण असे हिरवंगार आहे, एकदम माणूस रिलॅक्स होऊन जातं इथं आल्यावर आणि खूप छान वाटत होतं. फक्त मला उन्हामुळं नको वाटत होतं बघा गार्डनमध्ये बसायला, पण जिथं सावली तिथं बसलो थोडा वेळ बघा. बसायला सुद्धा इथं खूप छान केलेलं आहे. तिथं थोडा वेळ बसलो, पण पोरांना दम कुठं असतो खेळायसाठी. तर मग त्यांना परत मग घेऊन आलो आम्ही साडेचार पाचपर्यंत. पाचपर्यंत आम्ही बसलेलो. नंतर ना पाच वाजता आम्ही त्यांना खेळायला घेऊन आलो. त्यानंतर बघा पोरांचं खेळायचं चालू झालं.
ऊन बघू शकता किती. आणि दोन्ही साईडला गार्डन आहे. लहान पोरांचं वेगळं आहे, मोठ्या पोरांचं वेगळं आहे. पण आमच्या मयंकला ना मोठ्यांमध्येच खेळू वाटतं, लहानमध्ये खेळू वाटत नाही. तर इथं बघा दोघं भाऊ मस्त खेळत होते. मयंक बघू शकता किती मस्त असं चढतोय. तर पोरांनी मस्त असा एन्जॉय केला बघा. आणि आता मयंक माया बाजूला बसलेला एडिटिंग करताना खूप मध्ये मध्ये बोलतोय. तर मला बसून बसून कंटाळा आलेला, कारण की त्यांचे पप्पा होते त्यांच्यापाशी, तर ते मस्त खेळवत होते त्यांना. आणि मला बसून कंटाळा आला, म्हटलं चला आता एक राऊंड तर मारून येऊ. आणि राऊंड भरपूर मोठा होता, तर मस्त असे मी पटकन दोन तीन राऊंड मारून घेतलेले बघा. म्हणजे पाय पण मोकळे होतात आणि तेवढंच बरं वाटतं बघा त्यामुळे. तर आता फिरून फिरून दमली, त्यामुळे बसली. त्याच्या समोरच बसायला वगैरे पण जागा आहे. बघू शकता किती गर्दी झालेली नंतर ना. तर टाईम झालेला सहा वाजलेले. नंतर ना थोडीशी एक्सरसाइज पण केली, ते एक्सरसाइजसाठी वगैरे पण होतं, तर थोडी सायकलिंग केली, थोडेसे पाय अजून मोकळे करावे. आणि त्यानंतर आम्ही निघालेलो साडेसहा पावणे सातला, सातच्या आसपास निघालेलो आम्ही घरी यायला. आणि आता कसं उन्हाळा आहे म्हणून भरपूर असं उजेड असतो बघा, लवकर लवकर असा अंधार होत नाही. त्यामुळे इथं मार्केट पण लागतं बघा. तर मार्केटमध्ये पण थोडं फिरली, पण मला काय आवडलं नाही. त्यानंतर आलो आम्ही घरी. आणि मी दुपारच्या टायमालाच faluda बनवून ठेवलेला आपला घरी, जो रेडीमेड मिळतो बघा, फक्त दुधात मिक्स करून करायचा आणि तो एक नंबर लागतो. तर आम्ही सर्वांनी तेच खाल्ला. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.